New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं news channel.
Ganesh park, Phulewadi, Kolhapur येथील रहिवाशी आणि सेंट्रल एक्साईज जी एस टी विभागात सिनियर कॉन्स्टेबल पदावर कार्यरत असलेले अनिल गजानन कदम यांचा सेवानिवृत्ती समारंभ नुकताच दिमाखात पार पडला. त्यांचा गौरव त्यांच्या कुटुंबीय आणि गणेश पार्क मित्रमंडळ यांच्या वतीनं करण्यात आला. या कार्यक्रमात कदम यांची पत्नी सौ उमा कदम यांचाही विशेष सत्कार करण्यात आला. समारंभासाठी प्रमुख पाहुणे म्हणून युवकांचे नेते आदरणीय पृथ्वीराज महाडिक आणि करवीर तालुक्याचे भाजपचे नेते संताजी घोरपडे उपस्थित होते. त्यांच्या हस्ते अनिल कदम यांना सन्मानपत्र प्रदान करण्यात आलं. महाराष्ट्र नाभिक महामंडळाचे राज्याध्यक्ष सयाजी झुंजार यांनी सन्मानपत्राचे वाचन करून कदम यांच्या पस्तीस वर्षाच्या यशस्वी कारकिर्दीचा आढावा सादर केला. कार्यक्रमात उपस्थितांनी कदम यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. यावेळी पृथ्वीराज महाडिक यांनी सेवानिवृत्तीनंतरच्या काळात अधिकाधिक वेळ कुटुंबाला, विशेषतः सौ उमा वहिनींना द्यावा असा सल्ला दिला. तर बाबा घोरपडे यांनी त्यांच्या सेवाभावाचे आणि प्रामाणिकतेचं कौतुक केलं. या कार्यक्रमाला सेंट्रल एक्साईज विभागाचे अधिकारी आणि सहकारी हेमंत देसाई, श्रीकांत खेकडे, अरुण कदम, राजू गुंडाळे, ॲडव्होकेट देसाई, मारुती वाळवेकर, श्रीकांत माने, मनोज जाधव, समीर मुल्ला, विनायक सातपुते, उत्तम शिंदे, सुरेश गुडाळकर, नजीर सरगुर, कोल्हापूर हेडक्वार्टर स्टाफ व गणेश पार्क मित्रमंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन सयाजी झुंजार यांनी तर आभार प्रदर्शन शुभम कदम यांनी केले.